प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन आपलं शांत कसं ठेवायचं याकरता व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्याविषयीचा विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगळे हे ऑरा निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत. गेले 18हून अधिक वर्षे ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊयात. ओम भूर्भुव स्वाहा ओम महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्ते च धीमहि तन्नो जगदंब प्रचोदयात. ब्रह्मरंध्र म्हणजे टाळूच्या ठिकाणी उमललेले सहस्त्र कमल आहे. सहस्रार चक्र हे शरीरातील ब्रह्मजागृतीचे केंद्र आहे. याचा रंग हा जांभळा आहे. आपल्या जाणीवा, संकल्पना आणि बुद्धी पलीकडे असणारी अनुभूती किंवा साक्षात्कार म्हणजेच हे चक्र. पाहुयात या चक्राची माहिती आजच्या भागातून.
हे आपल्या डोक्यावरील मध्यभागी म्हणजे ब्रह्मस्थानी किंवा जिथे आपण टाळू म्हणतो या टाळूच्या ठिकाणी स्थित आहे. काही ठिकाणी फक्त षटचक्र मानली जातात, कारण हे बाह्यचक्र आहे असं मानलं जातं, परंतु आपल्या शरीरामध्ये असणारं आणि ज्याच्यामुळे आपल्याला वैश्विक ऊर्जा, वैश्विक स्पंदनं ही प्राप्त करता येतात असं हे चक्र खूप महत्त्वाचं आहे. ह्या चक्राद्वारे आपण आत्मा आणि परमात्म्याचं मिलन हे होऊ शकतं, कारण आपला आत्म्याची ताकद आणि परमात्म्याशी असणारं मिलन हे या चक्राद्वारेच आपण साध्य करू शकतो. अनेक ठिकाणी फोटोमध्ये आपण ऋषीमुनी किंवा जे तपस्वी आहेत यांचा आपण पाहतो की एक पांढऱ्या रंगाचा दोऱ्यासारखं चित्र हे डोक्याच्या अगदी मध्यभागातनं वरती काढलेलं दाखवतात आणि तो जो आहे तो कुठेतरी अनंतातल्या विश्वातल्या या वैश्विक शक्तीशी त्याचं मिलन झालेलं आहे. तर त्यामुळं हे चक्र जे आहे अतिशय महत्त्वाचं आहे. सदाशिव देवता ही याची देवता आहे. याचा रंग जो आहे तो जांभळ्या रंगाचा आहे आणि उच्च कोटीची अशी आध्यात्मिक उंची प्राप्त करण्यासाठी याचा उपयोग होतो. आनंद, तृप्ती, संतोष, समाधान या चक्रातून आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यामुळं ह्या चक्राचं व्यवस्थितपणे ॲक्टिवेशन होणं, ते संतुलित असणं हे आवश्यक असतं. ब्रह्मांडातील गूढ गोष्टींची अनुभूती जर करायची असेल आणि ती ऊर्जा जर आपल्याला मिळवायची असेल तर यासाठी ब्रह्मस्थानातलं हे सहस्रार चक्र हे निश्चितच चांगलं असणं आवश्यक असतं. यातनं सूक्ष्मकाया शरीरात जे काही प्रवेश केले जातात किंवा सूक्ष्मकायाने आज मी इथून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करू शकतो, ते यातनं निश्चितपणे शक्य होऊ शकतं. ध्यानावस्थेतून सुप्त ऊर्जा यातनं निर्माण होतात आणि त्या ऊर्जेचा उपयोग हा तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी होतो, असं प्रघात पूर्वीपासून सांगितलेलं आहे. हे जितेंद्रिय बनवणारं असं चक्र आहे, जे आपल्या इंद्रियांवरती संपूर्णपणे नियंत्रण करणं आणि इंद्रियांना जिंकणारं असं हे चक्र असल्यामुळं ज्या लोकांनी यावरती मात केली आणि विशेषतः ज्यांनी याची प्राप्ती केली आहे त्या लोकांचा आरा हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असतो. ही देणगी तेव्हाच मिळू शकते जेव्हा तुम्ही ध्यानधारणेने त्याला प्राप्त कराल. यापासून मेंदूशी निगडीत असल्यामुळे मेंदूचे आजार जर हे यामध्ये काही बिघाड झाला तर मेंदूचे आजार उद्भवण्याची शक्यता असते. असं हे चक्र.
आपण आज सहस्रार चक्राची माहिती पाहिली आणि याचं स्वस्ती वाक्य आपल्याला हेच सांगतं की आपण परिपूर्ण आहोत. सप्तचक्रांची उपासना करा. कार्यक्रमाच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.